रात्रभर पाऊस चालू होता आणि सकाळी आता नऊ ते दहा अकरा वाजता पाऊस उघडलाय. मग आता मी कपडे धुवून वाळत घालते. मग आता दिवसभर वाळतेले कपडे. आणि चला आता झटपट कामावरून घेते, का तर ते पाऊस उघडल्यामुळं कपडे वाळत घालायला. तर ही फॅनमध्ये दोन चार दिवस ही फॅन बंद पडला होता, पण आता बहुतेक चालू झालाय वाटते. बघितला झालाय चालू मस्तवाने. आणि खूप आवाज येतो म्हणून मी बंद करत आहे. आणि आता इथं काय कपडे टाकणार आहे आणि बाहेर काय कपडे टाकणार आहे, म्हणजे वाळले जातील आणि ऊन पडले तर सगळेच बाहेर टाकणार आहेत. तर माझे ब्लॉग नेहमी सर्वजण बघित राहा, घरातले किंवा बाहेरचे दोन्ही पण असणार आहेत. आणि आवडतात का लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं असतंय ना, आपण कुठली बी गोष्ट मनापासून जर केली ना तर खरंच आपल्याला कुठल्या गोष्टींचे अनुभव कसे येतात कसे नाही हे सांगताच येत नाही. तर माझा हा नवीन चॅनल आहे आणि त्याच्यावर तुम्ही मला सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे. चला सर्वांचं आभारी आहे. माझे नेहमी ब्लॉग बघताय, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करताय आणि मनापासून तर न मला दुसऱ्या नवीन कमेंट क यायला लागल्यात, दुसऱ्या एवढ्या मोठ्याल्या नवीन कमेंट यायला लागल्यात का नाही, पण त्यांची भाषा मला समजत नाही आणि आपली भाषा त्यांना समजते का नाही, समज तर असणारच आहे त्या भाषांची, आपल्या भाषांची मराठी भाषा म्हणल्यावर समजत असणार आहे त्यांना, पण त्यांची भाषा समजत नाही आपल्याला, एवढं मात्र मला नक्की माहीत आहे. तर ते असल्या कमेंट मस्त करायला लागलेत का नाही, ताईसाहेब आहेत दादासाहेब आहेत आणि व्हिडिओ पण बघतायत, कमेंट पण करताय, सबस्क्राईब पण करताय, असे सपोर्ट करा दादासाहेब ताईसाहेबांनो. चला तर मी इथं ब्लॉग खतम करत आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. नमस्कार, मी लंकाताई, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आता माझी देवपूजा झाली. दाजींना पाणी तापाय ठेवलेलं आहे इथं. आले तर सकाळी गाडी भरून, बापरे पाणी पण खूप ता तापले. तर प्रकाशने इथं चहा घेतला होता, त्यांच्या तसाच ठेवलाय. इथं दूध तापले बघा, गोकुळ दुधाची कशी साय आली आणि अशी मस्त साय आली का नाही, दूध पण व्यवस्थित मस्त तापले. आणि असले जर्मलच्या पातेलं जर असलं ना तर ह्याच्यात दूध नेम नवीन नेहमी तापत जावा, का तर ह्याच्यात दूध एकदम मस्त तापलं जातं आणि चव पण लागते दुधांची. मी अशाच पातेल्याने दूध तापवते. चला तर माझे भांडे वगैरे झाले ते, तर ही चहाचे भांडे आहेत आता. आता ही चहा झाला आहे आमचा तिघांचा. मी का तर चहा उशिरा केला दाजी आल्यामुळं, म्हणलं ते आल्यावर चहा करणार आहे. तर मशीनवरला थोडाफार राडा आवरला आहे आणि बाकीचा राहिला आहे. तर मी रिंग इथे ठेवलेली आहे. तर प्रकाशने काय म्हणलं, ते वरचा वर पातेलं ठेवलं, ते टोप ठेव सॉरी ते पाटी ठेवली, ती पाटी जर रिंगवर पडली तर तिचा भुगाच व्हायचा, मुंडकं मोडून जायचं हिचं, म्हणून मी हे तर ठेवले. तर एवढा जे पाऊस होता का नाही तुम्हाला सांगायचं तर पाऊस असा पाऊस होता काय तुम्हाला सांगायचं. मी इथं बाहेर धुवून काढलंय आणि ती चपला वगैरे साईडला ठेवल्या, धुवून काढल्यात. का तर चप्पल पण दारात नसलेली नसावी, चप्पल दारात असलेलं चांगलं नसते म्हणून मी चप्पल धु धुवून काढून साईडला ठेवल्या. त्या त्या वरच्या ताईंच्या पण आहेत, त्या त्यांच्या मुलांच्या आमच्या इथं असतात त्या. तर एवढा जे पाऊस होता का नाही सांगायचं म्हणलं तर. चला तर प्रकाशचा थोडा शर्ट फाटला होता तर ते शिवून दिलाय. तर शिवून दिल्यामुळं तो गेलाय ते शर्ट घालून शानी. तर मी आता हे ड्रावर मशीन खाली ठेवत आहे. तर माझे कपडे कसे इसकाटून ठेवले ते त्याने काय तर बघित होता मला वाटते. इथं त्याचा शर्ट ही पाय पुसायचे, इथं शर्टच पडला असणार आहे त्याचा, ते शर्ट बघित असेल बहुतेक. पण त्याचे कपडे त्यांचे कपडे मी ह्याच्यात ठेवले ते ह्या लाल झाकणाच्या टोपात, आणि नेहमी घालायचे हे तर वरती ठेवले ते बघा ह्या पाटीत. का तर अजून दोरी फिटिंग ही वगैरे केली नाही ना, त्यामुळं ते वरतीच ठेवले त्याचे कपडे. आणि दाजींचे कपडे टीलच्या टाकीत ठेवले ते, का तर रशा बांधल्या त्यावरती अशा, पण ते पाऊस काळाच्या कपडे वाळत घालाय बांधल्या. आता आता अक्षय पण येणार आहे गावावरनं. चला तर आता आमचा नाश्ता पाणी झालं, तुमचं झालं आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आता हे दूध तापवलं, ही फ्रीजमध्ये ठेवत आहे. याची जाड साई जाडशी साई आली का तर ह्याचं लोणी पण निघतं, म्हणून हे मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. आणि बाहेर एवढा जी पाऊस होता का नाही, काम करायला पण मूड नव्हता. आणि पाऊस रात्रभर पाऊस चालू असल्यामुळं तर रात्रभर पाऊस चालू असल्यामुळं.